AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शहरातील कोणत्याही मूलभूत सुविधा नागरिकांना व्यवस्थितपणे द्यायच्याच नाहीत असा जणू नगरपरिषदेने निर्धारच केला असल्याचे नगरपरिषदेच्या कारभारावरून दिसते. रस्ते चांगले नाहीत, पाण्याची दररोज शहरात कुठे ना कुठे ओरड असतेच, त्यात भरीत भर म्हणून आता रस्त्यावरील पथदिवे रात्रीच्याच वेळी बंद असतात. शहरातील सुमारे 20,000 पथदिवे रात्रभरात एकदाही लुकलुकत नाहीत. कोट्यावधी रुपये खर्चून तयार केलेला रेल्वे स्टेशन ते गणेशनगर, साईश्री चौक ते लहरिया प्लॉट, शाकंभरी माता चौक ते लोकरे गल्ली रोडवरील पथदिवे सध्या बंद आहेत. तोलाराम चौक ते शिवाजीनगर रोड मार्ग, छत्रपती संभाजी महाराज चौक, जळमकर इंडस्ट्रीज ते तालुका क्रीडा संकुल रस्ता, हिंदू स्मशानभूमी बायपास ते घरकुल परिसर, शहर पोलीस स्टेशन ते देवरण रोड, जुनी वस्ती जाणारा रस्ता, वकीलपुरा या सर्वच रस्त्यावरील पथदिवे रात्रीच्या वेळी सध्या बंद आहेत. शहरातील अनेक चौकात तसेच मुख्य मार्गावरील पथदिवे बंद आहेत. याशिवाय शहरातील अनेक वॉर्डातही पथदिवे बंद आहेत. अनेक ठिकाणी रस्त्यावरील पथदिवे बंद असल्यामुळे छोटे मोठे अपघात व शहरातील चोऱ्या, दरोडे आदी गुन्हेगारी मोठी वाढ झाली आहे. यामुळे नगर परिषदेच्या शहरातील पथदिव्याखालीच अंधार असल्याचे बोलले जात आहे. राज्य शासनाच्या वतीने नगरपरिषद मार्फत शहरातील पथदिवे मेंटेनन्सची जिम्मेदारी EESL या कंपनीला कोट्यावधी रुपयांचा कंत्राट देण्यात आला आहे. मात्र कंपनीच्या वतीने शहरातील पथदिव्यांच्या बाबतीत मोठी तफावत केला जात असल्याचे चित्र दिसत आहे. रात्रीच्या वेळी शहरात बंद असलेले पथदिवे हे त्याचे मुख्य परिणाम असल्याचे नाकारता येत नाही. नगर परिषदेच्या वतीने नागरिकांकडून कर वसूल केला जातो. मात्र गेल्या काही महिन्यांपासून शहरातील बहुतांश पथदिवे रात्रीच्याच वेळी बंद असल्याने येथील नागरिकांना मोठ्या कसरतीचा सामना करावा लागत आहे. रात्रीच्या वेळी एकटा व्यक्ती रस्त्याने जात असताना केव्हा त्याच्यावर घात होईल अथवा घर दुकाने फुटतील याची काहीही शाश्वती राहिलेली नाही आहे. जणू एका प्रकारे रात्रीच्या वेळी शहरातील पथदिवे बंद ठेवून नगरपरिषद चोरांना प्रोत्साहनच देत आहे की काय, असा संतप्त सवाल नागरिकांकडून व्यक्त होत आहे. मात्र या गांभीर्याकडे लक्ष देण्याची लोकप्रतिनिधी अथवा पुढाऱ्यांकडे कुठलाही वेळ असल्याचे दिसत नाही. या सर्व खेळात मात्र सर्वसामान्य नागरिकच होरपळले जात असून शासनाने गांभीर्याने तातडीने दखल घेऊन शहरातील पथदिवे पूर्ववत सुरू करण्याची मागणी सर्वदूर होत आहे. लोकनायक न्यूजकरिता सुमित सोनोने, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
पूर्ण स्ट्रीट लाईटचं मेंटेनन्स आहे ते राज्य शासनाकडून EESL या कंपनीला दिलेलं होतं, परंतु 2-2.5 महिन्यापूर्वीपासून त्या कंपनीने शासनाकडून त्यांना त्यांचं वेतन न मिळाल्यामुळे ते काम थांबवलेलं आहे. तेव्हापासून आपण नगर परिषद मार्फत आपल्या स्तरावरती त्याचं मेंटेनन्स करतो आहे. तर त्याबाबत सर्व कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन मी सगळ्यांना सूचना दिलेल्या होत्या. अजूनही काही ठिकाणी प्रॉब्लेम आहेत असे मला दूरध्वनीवरून मेसेज आलेले आहेत, तर मी परत एकदा खात्री करून त्याच्यावर उपाययोजना केली जाईल.